WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर : कुणी अपघाताने, कुणी जन्मजात अपंग, तरीही या प्रत्येकाची जिद्द अभंग. कुणीतरी लढ म्हटले आणि त्यांनी लढायला सुरुवात केली. आलेल्या प्रत्येक संकटास भिडायला सुरुवात केली. पावलोपावली टोचणी असतानाही हे दिव्यांग मनाने अभंग राहिले, अगदी शिखरावर पोहोचले आणि जमिनीवरच्या प्रतिकूल परिस्थितीशी झगडून धडपडणाऱ्या विद्यार्थ्यांचा आधार होण्याची मनीषा बाळगली आणि कोरगांवकर हायस्कूलच्या धडधाकट तरीही परिस्थितीशी झुंजत मैदानावरती पळणा-या इयत्ता सहावीतील कार्तिक चौगुले आणि अयान बेपारी या दोन विद्यार्थ्यांच्या पळणाऱ्या पावलांना स्पोर्ट्स बूट, शैक्षणिक साहित्य, स्कूल बॅग अशी मदत करून पॅरा स्पोर्ट्स अकॅडमीच्या संतोष रांजगणे, जानकी मोकाशी, विष्णुपंत पाटील, विकास चौगुले, सचिन घाटगे, किशोर तावडे, विनायक सुतार, कांचन चौगुले या सर्व दिव्यांगांनी कोरगांवकर हायस्कूलपासून आपल्या मदतीच्या कार्याचा श्रीगणेशा केला. हे सर्व दिव्यांग राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करणारे आहेत. यापैकी विकास चौगुले table tennis, Supriya Tawde athletics, Janaki Mokashi तलवारबाजी, संतोष रांजगणे व्हीलचेअर क्रिकेट यांनी भारताचे नाव क्रीडा प्रकारात जागतिक पातळीवरती नेले आहे. या सर्वांना पॅरा ऑलिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष देवदत्त माने तसेच पॅरा स्पोर्ट्स अकॅडमीचे प्रशिक्षक विष्णुपंत पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या दिव्यांग खेळाडूंनी धावणाऱ्या पायांना आपल्या भेटवस्तूने अधिक वेग दिल्याचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी सांगितले. याबरोबरच पॅरा स्पोर्ट्स अकॅडमीच्या अभंग कार्याचे कौतुक केले. क्रीडा शिक्षक सदाशिव हाटवळ यांनी या मदतीने आमची जबाबदारी वाढली असून त्यासाठी कठोर मेहनत घेतली जाईल असे आश्वासन दिले. पर्यवेक्षिका सुरेखा पोवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी बहुसंख्य पालक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.